झणझणीत आणि तर्रीदार कोल्हापुरी मिसळ. नुसतं नाव जरी ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटतं. नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी पाच ते सहा लोकांसाठी कोल्हापुरी मिसळचं अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. रेसिपी बनवताना खास वाटण तयार करून मी ही रेसिपी बनवलेली आहे. अगदी नाश्ता सेंटरमध्ये जशी मिळते तशी ही रेसिपी तयार होते. लागणारे साहित्यसुद्धा घरीच उपलब्ध असते. तर या झणझणीत रेसिपीला कडक प्रतिसाद मिळावा अशी विनंती. आता इथं मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. या वाटीने मोजल्यास ती दोन वाटी भरली. ही मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथं तुम्ही मिश्र कडधान्यसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो मिसळमध्ये मटकीचाच वापर केला जातो. आता ही आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये घालूया पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि दीड ग्लास पाणी. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मी एक मोठा बटाटा असा मोठा मोठा चिरून घेऊन यामध्ये घातलेला आहे आणि याला फास्ट गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बटाटा अशा प्रकारे चिरून घातला म्हणजे दोन शिट्टीमध्ये लवकर शिजला जातो. आता मटकी शिजते तोवर आपण मिसळसाठी लागणारा मसाला बघूया. दोन चमचे धने, एक चमचा जिरे, दीड चमचा तीळ, एक चमचापेक्षा थोडंसं कमी खसखस, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, एक चक्री फूल, एक मसाला वेलची, दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, एक हिरवी वेलची, चार ते पाच काळी मिरी, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत आणि कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता हे मसाले आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता मसाले भाजून घेताना खसखस आपल्याला शेवटला घालायची आहे. मसाले भाजताना त्यांना फार करपवायचं नाही. आता हे मसाले भाजत आले की यामध्ये खसखस घालायची आहे. आता मी मसाले काढून घेतले. खोबरं अजून थोडं मी भाजून घेणार आहे. तर खोबऱ्याचे काप अशा प्रकारे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता खोबरं काढून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आणि यामध्ये उभा चिरलेला कांदा घालूया. त्यामध्ये आलं आणि लसूणसुद्धा घालून घेऊया. म्हणजे कांद्यासोबतच आलं आणि लसूण भाजले जातात आणि त्यांचा कच्चेपणा कमी होतो. कांदासुद्धा असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपले सर्व मसाले भाजून झालेले आहेत, ते पूर्णपणे थंड करून घेतले. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी सर्व कोरडे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आणि हे मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकताय चांगल्या प्रकारे हे बारीक झालेले आहेत. आता यामध्ये घालायचा आहे भाजलेला कांदा आणि आलं लसूण आणि इथे मी कोथिंबीरीचे देठ घातले. हे असंच एकदा मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथं मसाल्याची पेस्ट तयार झाली, हे आपण काढून घेऊया.
आता इथं कुकर थंड झालेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय बटाटा अगदी चांगल्या प्रकारे शिजलेला आहे, त्याचसोबत मटकीसुद्धा चांगल्या प्रकारे शिजली गेलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथं मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. मिसळसाठी तेल भरपूर वापरायचं आहे. इथं मी तीन ते चार पळी तेल वापरलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी चांगले तडतडले की यामध्ये एक कांदा बारीक चिरून घालायचा. कढीपत्त्याची काही पानं घालूया आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो मऊसर होईपर्यंत हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आता मीठ घालताना आपण लक्षात घ्यायचं आहे, मटकी शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यानुसारच इथं मीठ घालायचं. आता इथं तेलामध्येच आपल्याला दोन चमचे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. यावेळी लाल तिखट घातलं म्हणजे मिसळला कलर चांगला येतो. पाव चमचा हिंग घालायचं. आता तयार केलेलं वाटण यामध्ये घालून घेऊया आणि हे वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे जे वाटण आहे ते छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता इथं मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली. हे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे मिसळला कलर चांगला येतो.
वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे.
मटकीसोबत जो मटकीसोबत जो बटाटा शिजवून घेतला होता तो इथं मी हाताने असाच मोठा मोठा कुस्करून यामध्ये घातला.
मिसळ खाताना हे बटाट्याचे छोटे छोटे तुकडे मध्ये मध्ये असे चांगले लागतात.
तो मसाल्यांसोबत एकदा परतून घेऊया आणि मटकीचा जो काही स्टॉक आहे तो आपण यामध्ये घालून घेऊया. सुरुवातीला थोडा स्टॉक घालून घ्यायचा आणि मसाल्यातल्या गुठळ्या व्यवस्थित यामध्ये मोडून घ्यायच्या आहेत. आता सर्व स्टॉक यामध्ये घालून घेऊया. तर तुम्ही इथं बघू शकता मिसळ खूपच दाटसर आहे, म्हणून आपण यामध्ये गरम पाणी घालूया. तर मिसळ एवढी दाटसर नसते, मिसळ ही पातळच असायला हवी. आता मिसळला दहा मिनटं चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि सर्वात शेवटी इथं घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा मिक्स करून घेऊया. तर इथं तयार झाली आपली झणझणीत आणि तर्रीदार अशी कोल्हापुरी मिसळ. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याला तर्री किती छान आलेली आहे. हे आपण एका प्लेटमध्ये घालून घेऊया. तर अशा प्रकारे मिसळ पहिल्यांदा प्लेटमध्ये घालून घ्यायची आहे.
वरती असा कट घालून घ्यायचा.
त्यानंतर यावरती फरसाण घालायचं आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि लिंबू पिळायचा. आता कोल्हापूरमध्ये मिसळ जेव्हा सर्व केली जाते तेव्हा त्याची अजून एक स्पेशालिटी म्हणजे यावरती थोडंसं ताजं दही घातलं जातं. तर आपण चमचाभर दही यावरती घालून घेऊया. पण कोल्हापूरमध्ये जेव्हा तुम्ही मिसळ खाल तर मिसळसोबत तुम्हाला अशा प्रकारे पेटीपाव मिळतात. तर इथं आपली झणझणीत आणि तर्रीदार अशी कोल्हापुरी मिसळ सर्व करून झालेली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.